मित्रांनो, तुम्ही जर विवाहित असाल आणि तुमच्या पत्नीचे पॅन कार्ड सुद्धा बनवलेले असेल तर तुम्हाला सरकारच्या एका उत्कृष्ट योजनेमधून मिळू शकतात पंधरा हजार रुपये. कारण केंद्र सरकारने खास महिलांसाठी ही योजना सुरू केली असून त्याद्वारे महिलांना घर बसल्या पंधरा हजार रुपये मिळू शकतील. योजनेला सुरुवात झाली असून ही योजना फार कमी काळासाठी अंमलात आणली जाणार आहे. त्यामुळे तुम्हालाही या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण ती योजना काय आहे, त्यासाठी अर्ज कसा करायचा, योजनेसाठी पात्रता काय आहे, अर्ज कुठे करायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये कसे जमा होणार हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच महत्त्वपूर्ण अपडेट्स, व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, आझादी का अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्याच्या स्मरणार्थ तसेच महिलांना आधार देण्यासाठी एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे आर्थिक बजेट सादर करण्यात आले. त्या दिवशी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी या योजनेची घोषणा केली आहे, ज्यामध्ये कोणत्याही भारतीय महिलेला, मग तिचे वय कितीही असो, म्हणजे अगदी लहान मुलीपासून तर ज्येष्ठ नागरिक महिला या सर्वांना बँकेत किंवा पोस्टात खाते उघडून त्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये मिळवता येऊ शकतात. कारण ही योजना पोस्ट ऑफिस आणि या काही ठराविक बँकांनुसार राबविली जाते. Bank of Baroda, Canara Bank, Bank of India, Punjab National Bank, Union Bank of India आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया यापैकी कुठल्याही ठिकाणी तुम्ही खाते उघडू शकता आणि योजनेला सुरुवात करू शकता, ज्यामुळे वार्षिक पंधरा हजार रुपयांचा लाभ तुम्हाला तुमच्या खात्यावर मिळू शकतो. योजनेचे नाव आहे Mahila Sanman Saving Certificate, Mahila Sanman Bachat Pramanpatra. योजनेबाबत महत्त्वाची माहिती म्हणजे ही योजना फार कमी कालावधीसाठी म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच राबविली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आजच बँकेत किंवा पोस्टात जाऊन या योजनेचे खाते उघडून घ्या. ही एक one time new small saving scheme, एक वेळेची लहान बचत योजना आहे. यामध्ये महिलांना, मुलींना किंवा अल्पवयीन मुलींच्या नावाने तिच्या पालकांना सुद्धा खाते उघडता येते. खाते उघडून त्यात रक्कम जमा करता येते. तुम्ही विचाराल, ही तर investment scheme आहे, यात तर पैसे अगोदर जमा करून मग त्यावर आपल्याला व्याज मिळते. हो, ते तर आहेच, पण या स्कीम व्यतिरिक्त इतर कुठल्याही स्कीममध्ये तुम्हाला इतका जास्त व्याजदर मिळणार नाही आणि तोही चक्रवाढ व्याजदर, ज्यामुळे एका वर्षात पंधरा हजार चारशे सत्तावीस रुपये व्याज मिळते तर दुसऱ्या वर्षात बत्तीस हजार चौवेचाळीस रुपयांपर्यंत व्याज तुम्हाला मिळू शकते. कारण गुंतवलेल्या रकमेवर महिलांना सात पॉईंट पाच टक्के वार्षिक व्याजदर दिला जातो. हा व्याजदर फिक्स्ड आहे. हा व्याजदर जरी फिक्स्ड असला तरी दर तीन महिन्याला म्हणजे क्वार्टरली बेसिसवर तो कंपाऊंडेड म्हणजे चक्रवाढ यानुसार दिला जातो. तसेच जी काही व्याजाची रक्कम असेल ती खात्यावर जमा केली जाते आणि ज्यावेळेस खाते बंद केले जाईल त्यावेळेस मूळ रक्कम आणि व्याजाची रक्कम असे एकत्रितपणे पेमेंट खातेधारकाला केले जाते. पण जर खाते दिलेल्या नियमांचे उल्लंघन करून उघडले असेल तर अशा खात्यावर मात्र पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याचे व्याजदर लागू होतात, म्हणजेच वार्षिक चार टक्के फक्त. आता असे व्हायला नको म्हणून योजनेचे काही नियम आपण जाणून घेऊ. खातं कोणाला उघडता येतं?
भारतीय रहिवासी महिलांना आणि अल्पवयीन किंवा लहान मुलींच्या वतीने तिच्या पालकांना योजनेअंतर्गत खातं उघडता येतं. डिपॉझिट किंवा ठेव. मित्रांनो, यामध्ये शंभर रुपयांच्या पटीत कमीत कमी एक हजार रुपये आणि खातेधारकाला एका खात्यात किंवा एकापेक्षा अधिक खाते असतील तर ते सर्व खाते मिळून जास्तीत जास्त दोन लाख रुपये जमा करता येतात. म्हणजे तुम्ही योजनेअंतर्गत एकच खातं उघडा किंवा एकापेक्षा जास्त खाते उघडा, पण तुमची सर्व रक्कम ही जास्तीत जास्त दोन लाख रुपयांची असली पाहिजे. त्यापेक्षा जास्त यामध्ये डिपॉझिट करता येत नाही. तसेच जर तुमचं एक खातं बंद झालं आणि तुम्हाला लगेच दुसरं खातं उघडायचं असेल तर त्या दोघांच्या मध्ये तीन महिन्यांचा गॅप असणे गरजेचे आहे. व्याजदर. जमा केलेल्या रकमेवर सात पॉईंट पाच टक्के वार्षिक व्याजदर दिला जातो आणि याआधी सांगितल्याप्रमाणे दर तीन महिन्याला तुम्हाला चक्रवाढ व्याज मिळते आणि ते खात्यावर जमा केले जाते. विड्रॉल किंवा पैसे काढणे. खातं उघडल्याच्या तारखेपासून एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर जर खातेधारकाला पैशांची गरज असेल तर पात्र जमा रकमेतून म्हणजे एलिजिबल बॅलन्समधून चाळीस टक्के रक्कम तुम्हाला काढता येऊ शकते. यानंतर आहे प्री मॅच्युअर क्लोजर, म्हणजेच खातं मुदतपूर्व बंद करणे. खातं तुम्हाला या नियमांमध्ये राहूनच मुदतपूर्व म्हणजे प्री मॅच्युअरली बंद करता येते. जर खातेधारकाचा मृत्यू झाला, खातेधारकाला गंभीर आजार झाला किंवा मायनर अकाउंट होल्डरच्या पालकांचा अथवा गार्डियनचा मृत्यू झाला, अशा वेळेस तुम्हाला खाते प्री मॅच्युअर क्लोज करता येते, म्हणजे मुदतपूर्व बंद करता येते. परंतु अशा वेळी खात्यात जी मूळ रक्कम जमा असेल त्यावरच योजनेचा व्याजदर दिला जातो, म्हणजे सात पॉईंट पाच टक्के व्याजदर तुम्हाला दिला जाऊ शकतो. या व्यतिरिक्त जर खाते उघडून सहा महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ते काहीही कारण न देता बंद करणार असाल तर योजनेच्या व्याजदरापेक्षा दोन टक्के व्याजदर कमी दिला जाईल. म्हणजे योजनेचा व्याजदर आहे सात पॉईंट पाच टक्के, पण तुम्ही काहीही कारण न देता सहा महिने झाल्यानंतर खाते बंद करणार असाल तर तुम्हाला व्याजदर लागू होईल पाच पॉईंट पाच टक्के वार्षिक. मॅच्युरिटी. खातं उघडल्याच्या तारखेपासून पुढील दोन वर्षांमध्ये खातेधारकाला जमा रक्कम आणि व्याज असे एकत्रित पेमेंट केले जाते. खातं कसं उघडायचं? मित्रांनो, खातं तुम्हाला बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन उघडावे लागेल. त्यासाठी या सर्व कागदपत्रांची तुम्हाला गरज आहे. अकाउंट ओपनिंगचा फॉर्म जो बँकेनुसार आणि पोस्ट ऑफिसमध्ये वेगवेगळा असू शकतो. त्यासोबत तुम्हाला केवायसी डॉक्युमेंट जसे आधार कार्ड, पॅन कार्ड हे देखील जमा करावं लागेल. नवीन खातेधारक असेल तर त्याला केवायसी फॉर्म सुद्धा भरून द्यावा लागतो. त्यानंतर असेल पेईंग स्लिप, म्हणजे जी काही रक्कम तुम्हाला खात्यामध्ये जमा करायची असेल ती रक्कम आणि त्यासोबत पेईंग स्लिप म्हणजे बँकेमध्ये जी स्लिप असते ती भरून तुम्हाला द्यावी लागेल. ती स्लिप नसेल तर चेक सुद्धा तुम्ही देऊ शकता. या सर्व डॉक्युमेंट सोबत तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुमचे खाते या योजनेअंतर्गत उघडता येते. तर मित्रांनो, खास महिलांसाठी सुरू झालेल्या या योजनेचा तुम्ही देखील अवश्य लाभ घ्या आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.